नमस्कार आपल्या सर्वांचं, me pranay आपल्या लाईव्ह सेशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. I hope आपण सर्व ताजे, तरतरीत आणि आनंदित आणि खूप जोश आता जस्ट सकाळ सुरू झाली आहे आणि खूप छान सकाळ आहे. आज वातावरण एकदम मस्त आहे, बाहेर थंड हवा वाहत आहे आणि थोडक्यात पाहायला गेलो तर आज ऊन एवढं नाहीये, थोडंसं दमट ऊन आहे. आपली सर्वांची सकाळ कशी चालू आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चहा वगैरे घेतला की नाही, नाश्ता केला की नाही हे सुद्धा मला सांगा. आज आपण कालच्या नुसार आपण आता नवीन नवीन एक व्हिडिओ चालू केलेला आहे, ज्यांना माहित नाही, डेली लाईव्ह येतो ज्यामध्ये आपण आणि डेली राजकारणामध्ये काही घडामोडी आपण एकमेकांसोबत शेअर करायचा प्रयत्न करतो, ज्यामध्ये आपण एकमेकांचं नॉलेज एकमेकांसोबत शेअर करतो आणि थोडंसं नॉलेज वाढवायचा देखील प्रयत्न करतो. ह्या सर्वांचा फायदा असा होतो की आपण जेव्हा एकमेकांसोबत बोलतो आणि एकमेकांसोबत एकमेकांची चर्चा करतो तर त्याने नॉलेज हे आदान-प्रदान होत असतं. नॉलेजचं एकमेकांसोबत आपण आपलं नॉलेज शेअर करत असतो, तर त्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे. यामधून राजकारणामध्ये होणाऱ्या सर्व घडामोडी आपण एकमेकांसोबत शेअर करून त्यावरती चर्चा केल्यानंतर एक निष्कर्ष काढतो, जो निष्कर्ष आपण सरकारपर्यंत पोहोचवतो आणि सरकारला एक गायडन्स भेटतं की नेमकं लोकांना काय हवं आहे ते, आणि त्यानुसार मग सरकार हे काम करत असते. हे बाहेरगावी भरपूर प्रचलित आहे. आपल्या भारतामध्ये हे नुकतंच मी चालू केलेलं आहे. बाहेरगावी जी बाहेरची जनता आहे ती आपल्याला देशाला घेऊन खूप सेन्सिटिव्ह असते. आपण फक्त 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला सेन्सिटिव्ह असतो, पण इतर दिवशी सुद्धा देशाचा विचार करणं हा फार गरजेचा आहे. कारण जर आपण दररोज देशाचा विचार करू तर निश्चितपणे भारत हा फार पुढे जाईल. आणि ह्यासाठी हे लाईव्ह सेशन आहे की दररोज ज्या डे टू डे घडामोडी होतात ते आपण एकमेकांसोबत चर्चा करतो आणि ह्या चर्चांचं फळ निष्कर्षामध्ये निघतं, जेणेकरून सरकारला गायडन्स भेटतं की नेमकं जनतेला काय हवं आहे. आजचा सेशन हा तिसरा आहे, आज तिसरा लाईव्ह आहे आपला. काल एक लाईव्ह झाला होता, आजचा तिसरा लाईव्ह आहे. 9:45ला सुरू झालं होतं आपला लाईव्ह आणि आता झालेला आहे 9:50. 10:45 पर्यंत आपण लाईव्ह येऊ, एकमेकांसोबत चर्चा करू. जर कोणाला लाईव्ह यायचं असेल तर निश्चितपणे ते येऊ शकतात. खाली कमेंटमध्ये आपले विचार सुद्धा मांडू शकता, हे फ्री आहे. आणि आजच्या घडामोडी मध्ये सुरुवात करण्याआधी मी आपल्याला पुन्हा एकदा शुभ सकाळ म्हणतो. आपली सकाळ कशी चालू आहे मला निश्चितपणे सुरू करू. तर सर्वात मोठी बातमी जी आपल्या समोर निघून येत आहे ती म्हणजे भूपती हे नक्षलवादी जे होते, मोठे नक्षलवादी होते, जे की गडचिरोली, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि छत्तीसगड या विस्तीर्ण भागामध्ये त्यांचं नक्षलवादी हे चालायचं आणि हे नक्षलवादी आता त्यांनी आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यांनी गडचिरोलीमधल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतःहून आपलं आत्मसमर्पण करून सरकारसोबत त्यांनी आता संविधानाच्या बाजूने चालण्याचा निर्णय घेतलेला आहे, जे की फार मोठी गोष्ट आहे. असे नक्षलवादी जर भारतातून संपत गेले तर कुठे ना कुठे म्हणजे एक फ्री माइंड होऊन जातं की आता आपण सेफ आहोत. भारतामध्ये असे नक्षलवादी भरपूर आहेत आणि त्यामधला हा जो नक्षलवादी आहे भुपती, हा सर्वात मोठा नक्षलवादी होता आणि आता ह्याने आत्मसमर्पण केलेलं आहे. सरकारकडे आत्मसमर्पण करून संविधानाच्या बाजूने चालायचा विचार केलेला आहे. 15 तारखेला याने आपले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर येऊन आत्मसमर्पण केलं होतं. ॲक्च्युअलमध्ये 13 तारखेला त्यांनी गडचिरोलीच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्मसमर्पण केलं होतं. पण लॉजिकली जर बघायला गेलो तर 13 तारखेला जर त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि 15 तारखेला फडणवीस सरकारच्या समोर जर ते गेले तर मग त्यांच्याकडे बंदुकी आल्या कुठून? म्हणजे तुम्ही बघा नॅरेटिव्ह कसा सेट केला जातो, लोकांना दाखवलं काय जातं नेमकं ते बघा. जास्त करून लोकांना असं वाटतं की सरकार सगळी कामं करते, पण सरकार काहीच कामं करत नाही. ग्राउंड लेवलवरती जी कामं करत असतात ती पोलीस करत असतात आणि पोलिसांचा सर्वात मोठा वाटा यामध्ये असतो. पण श्रेय जे असतं ते आपले राजकारणी घेऊन जातात. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पूर्ण जर एन्व्हायरमेंट बघितलं तर 13 तारखेला भुपती यांनी गडचिरोलीचा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्मसमर्पण केलं होतं. पण 15 तारखेला देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर त्यांनी आपले AK-47 हे आत्मसमर्पण केलं. म्हणजे जर 13 तारखेला जर पोलिसांना त्यांनी आपले कस्टडी जर सोपवली होती तर मग 13 तारखेला पोलिसांनी त्यांचे ऑब्व्हियसली बंदुकी वगैरे जप्त केलेले असणार आणि जर पोलिसांनी जर बंदुकी वगैरे जप्त केले तर मग 15 तारखेला त्यांनी देवेंद्र फडणवीस सरकारच्या समोर कसे काय बंदुकी आणले, हा एक प्रश्नचिन्ह येतो. आणि चला, देवेंद्र फडणवीसनी ते बंदुकी जर त्यांचे कॅमेऱ्यासमोर जप्त केले, जे की दाखवण्यासाठी फक्त करतात, सरकार दाखवते की बघा आम्ही हे सर्व केलंय, पण ग्राउंड लेवलवरती हे सर्व काम पोलीस करत असतात. आणि ह्याचा सर्वात मोठा श्रेय जर जात असेल कोणाला तर तो असेल गडचिरोलीतल्या पोलिसांना. कारण जर त्यांनी एवढ्या मोठ्या लेवलवरती हे जर नक्षलवादींना पकडण्याचं जर त्यांनी केलं नसतं काम, तर निश्चितपणे भूपतीसारखे असे नक्षलवादी सरकारच्या समोर आले नसते आणि सरकारने त्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीसने त्यांना हे संविधानाची प्रत दिली होती. पण सर्वात मोठी गोष्ट आहे इकडे आता ही नोट करण्यासारखी गोष्ट आहे की जर देवेंद्र फडणवीसनी त्यांना भुपती या नक्षलवादीला संविधानाची प्रत दिली तर निश्चितपणे सरकार हे संविधानाच्या हिशोबाने चालत आहे का? कारण जर आपण बघायला गेलो तर संविधान हे सरकारच्या हिशोबाने नाही चालत आहे. म्हणजे ह्यामध्ये आपली बाजू लोकांच्या हितासाठी संविधान बनवलंय आणि नक्षलवादी हे जे आहे आता डायव्हर्ट होऊ शकतात की जर संविधानामधले जे नियम जे आहेत ते लोकांच्या हितानुसार चालत नाही. त्यामध्ये लिहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान आपल्या हितासाठी दिलेलं आहे, ज्या भारतातल्या नागरिकांसाठी एक प्रत दिलेली आहे की तुम्ही ह्यानुसार जगू शकता. पण जर संविधान जेव्हा हे नक्षलवादी वाचतील आणि त्यांना कळेल की या नियम फक्त आणि फक्त पेपरावरती लिहिलेले आहेत, संविधानामध्ये फक्त नियम लिहिलेले आहेत, पण ह्यानुसार काहीच होत नाहीये, तर निश्चितपणे हे संविधान हे नक्षलवादी पुन्हा डायव्हर्ट नको व्हायला सरकारच्या विरुद्धामध्ये. बाकी दुसरं जर आपण पाहायला गेलो तर संग्राम जगताप आणि अजित पवार यांच्या दोघांमध्ये थोडासा वाद विवाद चालू आहे. संग्राम जगताप जे वादग्रस्त भाषण करतात, ज्यांचं भाषण हे वादग्रस्त असतं, तर सध्या महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि या महानगरपालिकेच्या निवडणूकमध्ये अजित पवार यांना आपली इमेज डाऊन नाही करायची आहे. अजित पवारांना आपले जितकेही मंडळ आहेत, जितकेही कार्य त्यांनी उभे केलेले जे प्यादे आहेत, त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे की कोणतेही वादग्रस्त वक्तव्य तुम्ही करायचं नाहीये. तुम्हाला फक्त आणि फक्त लोकांची मनं जिंकायची आहेत आणि जास्तीत जास्त महानगरपालिकेची निवडणूकमध्ये आपल्याला उभं राहून लोकांची मनं जिंकून महानगरपालिकेचे सीट आपल्या ताब्यात करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्यांनी संग्राम जगताप जे वादग्रस्त भाषण करतात त्यांना त्यांनी ठोठावलेलं आहे की काहीही करा, कितीही भाषणं करा, पण वादग्रस्त भाषण हे करू नका. त्यामुळे त्या दोघांमध्ये थोडासा वादविवाद चालू आहे आणि ह्याच वादविवादाच्या कारणामुळे संग्राम जगताप हे अजित पवारांची पार्टी सोडण्याचा विचार करू शकतात, असं ह्या दोघांमध्ये सध्या जे राजकारणामध्ये इंटरेस्ट ठेवतात त्यांच्यामध्ये सध्या अशी कम्युनिकेशन चालू आहे की संग्राम जगताप हे हिंदुत्ववादी होऊ शकतात आणि हिंदुत्ववादी ही जी मोठी पार्टी आहे ती आपल्याला माहीत आहे बीजेपी. तर संग्राम जगताप आता अजित पवारांना सोडून बीजेपीकडे जाऊ शकतात आणि जर संग्राम जगताप हे बीजेपीमध्ये जर गेले तर निश्चितपणे अजित पवारांची पार्टी सुद्धा शिवसेनेसारखी तुटू शकते, असं मान्यवरांकडून बातमी येत आहे. मान्यवरांमध्ये अशी चर्चा चालू आहे की आता शिवसेना तुटल्यानंतर काय अजित पवारांची सुद्धा पार्टी तुटण्याची शक्यता आहे, कारण अजित पवारांमध्ये सुद्धा गट आहेत, विभागणी झालेली आहे दोन पार्टींमध्ये, ज्याच्यामध्ये एक पार्टी जी आहे ती अजित पवारांच्या फेवरमध्ये उभी राहते आणि दुसरी पार्टी जी आहे ती अजित पवारांच्या विरुद्ध उभी असते. त्यांना अजित पवारांचे विचार इतके खास आवडत नाही, म्हणजे यांना अजित पवारांचे विचार आवडत नाही, ते कदाचित अजित पवारांची पार्टी सोडू शकतात आणि ते बीजेपीमध्ये सामील होऊ शकतात. जर असं झालं तर पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा असं दोन विभागणी होऊ शकते. शिवसेनेच्या नंतर पुन्हा अजित पवारांची पार्टी ही दोन भागामध्ये विभागली जाऊ शकते आणि त्याचं मूळ कारण हे संग्राम जगताप असू शकतात असं मान्यवरांकडून सांगण्यात येत आहे. कारण संग्राम जगताप जे आहे ते वादग्रस्त भाषणामुळे आपल्या चर्चेत नेहमी असतात आणि ते हिंदुत्ववादी विचारांवरती सध्या चालत आहेत आणि हिंदुत्ववादी विचारांवरती चालत असताना थोडेफार वादविवाद होतच असतात, कारण भाषणं अशी निघत असतात आणि ह्या भाषणांमुळे अजित पवारांनी संग्राम जगतापला ठोठावलेलं आहे आणि ह्याच कारणामुळे कदाचित संग्राम जगताप ही आपली पार्टी सोडून, अजित पवारांना सोडून बीजेपीमध्ये जाऊ शकतात असं सांगण्यात येत आहे. आणि जर असं झालं तर तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये राजकारण हे सध्या असंच स्थितीमध्ये चालू आहे. कोण ह्या पार्टीमध्ये जातं तर कोण त्या पार्टीमध्ये जातं. आज आपण ह्या XYZ पर्सनला वोट केलं तर तो दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्या पार्टीमध्ये दिसतो, मग आपल्या मताचं झिरो व्हॅल्यू होते. तर असंच काहीतरी आता वातावरण इथून दिसून येत आहे. पुढची बातमी आहे ठाकरे बंधू हे ठाण्यामध्ये महानगरपालिकेसाठी उभे राहणार आहेत आणि महानगरपालिकेमध्ये ठाण्यामध्ये उभे राहत असताना त्यांनी थेट एकनाथ शिंदेच्या सरकारांसोबत क्लॅश केलेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि ठाकरे बंधू एकमेकांच्या समोरासमोर ठाण्यामध्ये दिसणार आहेत आपल्याला. ठाण्यामध्ये जेव्हा एकनाथ शिंदे आणि ठाकरे बंधू आलेले आहेत तर ठाकरे बंधू यांचा सोमवारी आणि शनिवारी कार्यक्रम झाला होता ठाण्यामध्ये आणि त्या ठाण्यामधल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे स्कॅम जो झालेला आहे तो समोर आणला आणि ह्या बेसिसवरती ते कशा प्रकारे एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये महानगरपालिकेमध्ये स्कॅम करत आहेत किंवा घोटाळे करत आहेत हे सर्व ठाकरे बंधू सातत्याने समोर आणत आहे. आणि ह्याचमुळे असं सांगण्यात येत आहे मान्यवरांकडून की ह्या वर्षी जे महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये ठाकरे बंधू आणि एकनाथ शिंदे एकमेकांच्या समोरासमोर आलेले आहेत, एकमेकांविरुद्ध उभे राहिलेले आहेत. आता हे बघण्यासारखं आहे की एक म्हण आहे ठाण्यामध्ये की शिंदेची शिवसेना ठाकरेमध्ये ह्यांनी एक गड किल्ला बनवून ठेवलेला आहे. म्हणजे जर ठाण्याला आपण नीट पाहिलं तर तिकडे फक्त आणि फक्त शिवसेना चालते आणि ती आता दोन विभागामध्ये विभागली झालेली आहे. म्हणजे 2022ला एकनाथ शिंदे ह्यांची वेगळी शिवसेना आणि राज ठाकरे सॉरी आपले उद्धव ठाकरे यांची वेगळी शिवसेना अशी दोन भागांमध्ये विभागणी झाली होती. पण जी ठाण्यामध्ये जी शिवसेना होती त्यांनी नेहमी आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. पण 2022 नंतर कोणती शिवसेना ही आपली ठाण्यामध्ये कायम राहील हे सांगण्यात येत नव्हतं. पण तिकडे बाजी एकनाथ शिंदे यांनी मांडली होती आणि आता सध्या ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे आमने सामने आलेले आहेत आणि शिंदेची सरकार ही ठाण्यामध्ये वर्चस्व करून आहे. परंतु ठाकरे बंधूंना देखील आता तिकडे निवडणुकीमध्ये यायचं आहे आणि यासाठी ठाण्यामध्ये ठाकरे बंधू आणि एकनाथ शिंदे यांच्या दोघांमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला क्लॅशेस पाहायला भेटणार आहे. पुढची बातमी मी आपल्यासमोर घेऊन येत आहे ते म्हणजे सदावर्ते आणि शिंदे गटामध्ये आमना-सामना झालेला आहे. तुम्ही काल माझ्या YouTubeवरती मी एक व्हिडिओ टाकलेला होता, तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये दोघांमध्ये भांडण झालं होतं. ST बँकेच्या काही बैठकी झाल्या होत्या, त्या बैठकीमध्ये सदावर्ते आणि शिंदे गट जे होते ते आमने सामने आले होते. मला ह्यामध्ये जर मी माझी एक पर्सनल मत जर मांडेल तर थोडक्यात आता राजकारण राजकारण राहिलेलं नाहीये. एक रॅसलिंग हेच मंच झालेलं आहे. कोण ह्याला मारतं, कोण त्याला मारतं. आपल्या सामान्य जनतेशी ह्यांना काहीच घेणं देणं नाहीये. म्हणजे तुम्ही कितपत बघितलं की आपल्यासाठी कोणी लढणार आहे राजकारणामध्ये? कोणीच नाही. तुम्ही नेहमी बघाल तर हा ह्याला मारत असतो, तो त्याला मारत असतो आणि ह्या सर्वांमध्ये आपण सामान्य जनता फक्त आणि फक्त एंटरटेनमेंट घ्यायचा. ह्यामध्ये कोणीही सामान्य जनतेने रुची घ्यायची नाही. मी तर म्हणतो ह्यांना मारू द्या, मरू द्या, एकमेकांना एकमेकांचा गळा दाबू द्या, पण आपण फक्त आणि फक्त मजा घ्यायची. कोणत्याही राजकारणीच्या भाषणावरती किंवा कोणत्याही राजकारणीच्या भांडणामध्ये सामान्य जनतेने पडायचं नाही, कारण ही लोकं स्वतः भांडतात आणि भांडून आपला फायदा करून निघून जातात. पण तुमच्या आमच्यासारखी लोकं अडकून बसतात आणि नंतर मग सुरू होतो कोर्ट, कचेरी आणि जेल. त्यामुळे ह्या लोकांच्या भांडणामध्ये आपण पडायचं नाही, फक्त आणि फक्त मजा घ्यायची. लांबून भांडण बघायचं, सोशल मीडियावरती कमेंट करायचं आणि भांडण अजून उत्सुक करायचं की तुम्ही एकमेकांसोबत अजून भांडा. जेणेकरून होणार काय की तुमच्या आमच्यासारखं यंग लोकांना थोडंफार आता पॉलिटिक्समध्ये जायला भेटेल. कारण ह्यांनी भरपूर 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 वर्ष ही लोकं अशीच बसून आहेत आणि आता ह्यांच्या डोक्यामध्ये काही नवीन विचार येत नाहीये की नवीन आता महाराष्ट्रामध्ये काय केलं पाहिजे किंवा नवीन कोणत्या योजना आणल्या पाहिजे. हे पूर्ण ब्लँक झालेले आहेत. दरवेळेस तेच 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 काम करून पूर्ण ब्लँक झाले. त्यामुळे आता ही लोकं भांडण करायला लागली आहेत. तसंच काहीतरी भांडण आपल्याला ST बँकेमध्ये दिसून आलं. ST बँकेमध्ये सदावर्ते आणि शिंदे गट, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने सरकारमध्ये काहीतरी भांडण झालेलं आहे आणि हे भांडण आत्ता मी अजून ह्याच्यावरती पूर्ण सखोल अभ्यास केलेला नाहीये, पण निश्चितपणे ह्याच्यावरती अभ्यास करून मी नेमकं हे भांडण का झालं हे सांगेन. पण सदावर्ते ह्यांना असं सांगण्यात येतं की हे सदावर्ते जे आहेत ते एक वकील आहेत, एक ॲडव्होकेट आहेत आणि वकील असून सुद्धा त्यांना नियमांची जाणीव असून सुद्धा, नियमांचं सगळं काही ज्ञान असून सुद्धा सदावर्तेंवरती आरोप लावण्यात येत आहे की ते 25 व्यक्तींना ST बँकेमध्ये घेऊन गेले आणि तिथले जे पदाधिकारी होते त्यांच्यासोबत मारामारी केलेली आहे. आणि ह्याचं जे म्हणजे याबद्दल दखल तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. ती तक्रार नोंदवण्यात आलेली आहे ती नागपाडा पोलीस चौकीमध्ये नोंदवण्यात आलेली आहे आणि आता ह्याच्यावरती सखोल अभ्यास केला जाईल नागपाडा पोलीस स्टेशनमधून पोलिसांकडून की नेमकं मॅटर काय आहे, की कशामुळे हा भांडण झाला. परंतु मला सदावर्तेवरती दया येते की आपण वकील असून सुद्धा आपल्यावरती अशी वेळ आलेली आहे की आपल्याला भांडण करावं लागतं. कायदे कानून आपल्याला सर्व माहीत असून सुद्धा आपण कसा कायद्यांचा दुरुपयोग करतो आणि कशा प्रकारे आपण भांडण करतो हे सर्व सदावर्तेंना सध्या वकील असून सुद्धा करावं लागत आहे. आणि हेच सर्व होते आजची न्यूज. आणि हे सर्व न्यूज पाहत असताना अजून एक न्यूज माझ्या डोक्यात आली की काल तुम्ही बघितलं की ठाकरे बंधूंनी कशा प्रकारे काल मतचोरीचा एक खुलासा आपल्या समोर केला, ज्यामध्ये मुलीचं वय होतं 124 वर्ष आणि वडिलांचं वय होतं 35 वर्ष. तर म्हणजे जर आपण भारतामध्ये पाहायला गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये या साईडला काँग्रेस जी मतचोरीचा आरोप कशा प्रकारे दाखवत आहे की खुलासा करत आहे की कशा प्रकारे बीजेपीने मतचोरी करून आपली सत्ता प्रस्थापित केलेली आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये जर ह्याचं श्रेय कोणाला जात असेल तर राज ठाकरे यांना जात असेल की राज ठाकरे सातत्याने दाखवतात की कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मतांची चोरी झालेली आहे आणि ही मतांची चोरी ह्यामध्ये डॉक्युमेंटेशन झालं, ह्यामध्ये वयांचं अदलाबदल झालं, पत्त्यांचं अदलाबदल झालं किंवा XYZ पत्त्यावरती कोणीच राहत नाही आणि त्या पत्त्यामधून 15-15, 30-30 जण, 300-300 जण काही काही ठिकाणाहून निघत आहेत. तर ह्याचं श्रेय कोणाला भेटलं असेल तर राज ठाकरे यांना भेटलं असेल महाराष्ट्रामध्ये. आणि जर आपण पूर्ण भारतामध्ये बघायला गेलो तर याचा खुलासा आपले काँग्रेसचे, त्यांचं नाव <laughs> आता आठवत नाही एवढं क्विकमध्ये, मी आत्ता जस्ट बोललो होतो. खैर तुम्ही मला नाव कमेंट करा यार, मी ब्लँक झालो थोडंसं बोलता बोलता. तर राज ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये हे खुलासा करत आहेत आणि हेच खुलासा करत असताना काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की मुलीचं वय हे 125 वर्ष आहे आणि वडिलांचं वय हे 35 वर्ष आहे. तर कशा प्रकारे म्हणजे कोणी कोणाला काढलं, म्हणजे मला हे कळत नाही. जेव्हा आपण मतदार यादीमध्ये नाव स्वतःचं नोंदवतो तेव्हा डॉक्युमेंटेशन हे सरकारकडून नीट होतं की नाही. म्हणजे समजा मी माझं नाव दिलं XYZ, माझं नाव सुरुवातीला मी माझं दिलं, त्याच्यानंतर मी माझ्या शेजाऱ्यांचं नाव लावून टाकलं, तर असं डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करत नाही का सरकार? उद्या जाऊन सरकार म्हणेल की चुकून आमच्याकडून एक आकडा ऍड झाला, तर असं पण नाही होऊ शकत ना, कारण 124 वर्ष जर एक आकडा ऍड झाला तर ती मुलगी 12 वर्षाची होते आणि जर 12 वर्षाची झाली तर मग तिला मतदानाचा अधिकारच भेटत नाही. म्हणजे याचा अर्थ एकतर डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय होत नाही किंवा मग मतांची चोरी होत आहे आणि मतांची चोरी सरकार दाखवत नाही आपल्या सर्वांना. परंतु एवढं लक्षात ठेवा, हा देश हा जो लोकशाहीचा देश आहे, लोकतंत्राचा देश आहे आणि हा देश तुमच्या आमच्यामुळे चालतो. त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही अशी की मतांची चोरी जर झाली तर पण आपण आपल्या सरकारवरती दबाव टाकू शकतो की नेमकं असे घोटाळे होतात का आहे. डॉक्युमेंटेशन्समध्ये असे कमी जास्त, कोणाचं नाव वेगळं तर कोणाचा पत्ता वेगळा, कोणाचं वय वेगळं, तर असं का होत आहे ह्याच्यावरती प्रेशर टाकून सरकारकडून याचं उत्तर काढू शकतो आपण. सध्या हे सर्व न्यूज होते आजचे आणि मला नाही वाटत ह्याला जास्त अजून खेचलं पाहिजे. उद्यापासून मी आणखीन जास्त न्यूज आणेन आणि आणखीन जास्त माझं मत हे या न्यूजच्या बाबतीत देण्याचा प्रयत्न करेन. आज हे टॉप लाईन न्यूज होते आणि ह्या सर्व न्यूजमध्ये एक गोष्ट सांगायची आपल्याला राहून गेली. मी रविवारी प्रयत्न करेल भुपती ह्या नक्षलवादीवरती एक डिटेल डॉक्युमेंटरी व्हिडिओ बनवण्याचा. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे बघा, सकाळी सकाळी आपण फ्रेश माइंडेड असतो आणि सकाळी सकाळी न्यूज वगैरे सगळेच जण बघत असतात. मी स्वतः सकाळी उठल्या उठल्या पहिलं न्यूज बघतो, काय कोणाची भांडण चालू आहे, कोणाची मारामारी चालू आहे, आणि मला बघण्यामध्येच इंटरेस्ट येतो की आज या राजकारण्यांनी त्याला मारलं, आज त्या राजकारण्यांनी त्याला शिवी दिली. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारण फक्त आणि फक्त भांडणाचं उरलेलं आहे आणि हेच एंटरटेनमेंट आहे. जर आपण आपल्या भारतामध्ये जर पाहायला गेलो तर बिग बॉस जे OTT big boss जे शो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात लोकं पाहतात. तसाच हा बिग बॉस राजकारण सुद्धा हा बिग बॉसचाच पार्ट झालेला आहे. ह्यामध्ये सुद्धा राजकारणमध्ये जर आपण पाहायला गेलो असेच काही बिग बॉस सारखे हा ह्याला मारतोय, तो त्याला म्हणतोय, तो त्याला म्हणतोय आणि हे सर्व एंटरटेनमेंट आहे. हे सर्व बघण्यासारखं आहे आणि ह्याची मजा घ्या. ह्याच्यामध्ये पडूच नका बिलकुल पण. कारण जर तुम्ही राजकारणाच्या भाषणामध्ये जराही रस दाखवला आणि जराही आपलं म्हटलं की यार हा राजकारणी जर म्हटलाय जातीवाद, जातीवाद, जातीवाद आणि जर तुम्ही त्याच्यात रस दाखवला, मी सांगतो तो तुमच्यावरतून हात निघून जाणार आणि मग तुम्ही चक्की पिसिंग, पिसिंग, पिसिंग. त्यामुळे फक्त आणि फक्त एंटरटेन करायचं. जेव्हाही न्यूज कोणतीही येते की या राजकारण्याने ह्याला मारलं किंवा त्याला शिवी दिली, त्याच्या खाली अजून कमेंट करायची की अजून शिवी दे, अजून 4 शिवी दे, अजून मारा एकमेकांना. ही सर्व एकमेकांना मारतील, बाजूला होतील आणि मग तुमच्या आमच्यासारखे जे ॲक्च्युअल यंग पीपल्स आहेत, ज्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये आता कसले चेंजेस हवे आहेत, महाराष्ट्रामधले कशाची गरज आहे, ते सर्व आपण एकत्र येऊ आणि मग राजकारणामध्ये एंटर होऊ आणि राजकारणामध्ये महाराष्ट्रामधले जे यंग पीपल्स आहेत ते जर एंटर झाले ना, तर नेमकं महाराष्ट्रामध्ये गरज कसली आहे हे सर्व आपल्या समोर येईल. आणि हे सर्वांसाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे की मला कशा प्रकारे राजकारणामध्ये एंटर करता येईल, कारण मला लोकांसाठी काम करायचं आहे आणि ह्यासाठी मी असे छोटे मोठे राजकारणी व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून एक दिवस मी तुमच्या नजरेत येईल आणि तुम्ही माझं नाव पुढे कराल की प्रणय हा जो आहे ह्याला सुद्धा राजकारणामध्ये एक छोटी मोठी सीट भेटली पाहिजे. निश्चितपणे मी जर राजकारणामध्ये आलो तर मी लोकांच्या हितासाठी पूर्णतः काम करेल माझं. बाय the way, हे जे न्यूज होते आजचे टॉप न्यूज होते आणि ह्या न्यूजमध्ये मी माझं सुद्धा मत मांडलेलं आहे, तुम्ही तुमचं सुद्धा मत मांडू शकता. YouTube hunter said hi. Hi भाऊ, नमस्ते, धन्यवाद तुम्ही लाईव्ह मध्ये आलात ते. बाय the way, हे न्यूज कसे वाटले तुम्हाला मला कमेंट करून सांगा. उद्या मी आणखीन जबरदस्त न्यूज आणेन, आणखीन छान स्क्रिप्ट सोबत आणेन आणि माझं सर्वात जास्त ओपिनियन ते त्या स्क्रिप्टमध्ये टाकायचा प्रयत्न करेन. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हळूहळू आपलं लाईव्ह हे एंटरटेनमेंट होणार आणि दररोज मी लाईव्ह येणार. आज थोडंसं मला बाहेर जायचं आहे, थोडंसं काम आहे, त्यामुळे मी लाईव्ह इथून संपवत आहे. पण भूपतीचं जे ज्या नक्षलवादी भूपती नक्षलवादीने आत्मसमर्पण केलेलं आहे हे खरंच खूप ब्रिलियंट आहे. भारतामध्ये आता संविधानच चालणार आणि संविधानानेच भारत चालणार. भारत आणि संविधान हे दोन्ही एकच आहे. नाण्याच्या दोन बाजू असणार, परंतु नाणं एकच असणार, ते म्हणजे भारत आणि संविधान आणि संविधान आणि भारत. त्यामुळे भारतामध्ये अशा कोणत्याही नक्षलवादीला स्थळ नाहीये. आणि मी मुळात एक गोष्ट अजून सांगू इच्छितो, जर माझं व्हिडिओ हा कुठल्याही अशा व्यक्तीकडे पोचत असेल जो स्वतःला भाई आणि डॉन किंवा स्वतःला तुर्रम खान समजतो. तर तुम्ही बघा, तुमच्या पुढे सरकार आहे, सरकारच्या पुढे संविधान आहे. असलं कोणतीही भाईगिरी, दादागिरी असली कोणतीही चालणार नाही. जर हे नक्षलवादी एवढ्या मोठ्या प्रमाणातले नक्षलवादी जर आपलं आत्मसमर्पण करू शकता, तर तुम्ही गल्ली गोळ्यातले जे भाईगिरी करता, दादागिरी करता, ती बंद करा. पुण्यामध्ये जरा जास्त भाईगिरी, दादागिरी वाढलेली आहे. मुंबईकडे पण अलीकडे वसई विरारमध्ये थोडीशी भाईगिरी जरा जास्त वाढलेली आहे. तर तुम्ही कोणतेही भाई नाही आहात. पोलिसांचे दोन फटके बोच्यावर पडले की ऑटोमॅटिक आपण ती जागा शेकत बसतो. तर अशा कोणत्याही कृती करू नका जेणेकरून आपल्या आई वडिलांना प्रश्नचिन्ह पडेल की मी ह्याला जन्मालाच का दिलेलं आहे ते. तर अशा कोणत्याही कृती करू नका आणि भूपतीकडून शिका. एवढा भूपती मोठा असून सुद्धा एवढं बघा, कुठलं गडचिरोली, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड एवढ्या मोठ्या विस्तीर्ण जागेमध्ये त्याचं साम्राज्य हे पसरलेलं असून सुद्धा भूपतीने जर आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे, तर गल्ली गोळ्यामध्ये राहणारे जे भाई लोक आहेत, समजून जावा, तुमच्या पाठीवरती असे फटके पडते, असे फटके पडतील पोलिसांचे ना की शेकत बसाल ती जागा. त्यामुळे भूपतीचे वॉलपेपर जर कोण भाई वगैरे असेल त्यांनी आपल्या मोबाईलवरती लावून ठेवा आणि त्याचे पाया पडा की बाबा तू जर समर्पण केलेलं आहे तर आमची भाईगिरी तुझ्या पुढे काहीच नाही आहे. आणि अशी भाईगिरी करू नका ज्याने आपल्या आई वडिलांचं प्रश्नचिन्ह उभं होईल की आम्ही ह्या मुलाला जन्मालाच का दिलं. आणि कृती नेहमी करायची असतील तर चांगल्या करा, जेणेकरून आपल्या आई वडिलांचं नाव सुद्धा आपल्या पुढे आपल्या आई वडिलांचं नाव असलं पाहिजे की कुठेही निघाल तर म्हटलं पाहिजे हा हिचा मुलगा आहे, तो तिचा मुलगा आहे, असं नाव करा. बाय the way me live थांबवतो. I hope तुम्हाला लाईव्ह आवडला असेल. छोटा लाईव्ह होता आणि दररोज मी असं लाईव्ह आणत असतो. दररोज मी माझं नॉलेज वाढावं यासाठी मी असे कृती करत असतो, जेणेकरून राजकारणामध्ये माझं रस वाढावं आणि तुमचं देखील रस वाढावं. छोट छोट्या न्यूज आणत असतो जेणेकरून तुम्हाला देखील राजकारणामध्ये नेमकं चाललं काय आहे हे माहीत पडलं पाहिजे. तसं पण तुम्ही तुमच्या शहरातले न्यूज हे कमेंटमध्ये सांगू शकता. कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या शहरात काय चाललं आहे, तुमच्या शहरात कोणत्या गोष्टी झाल्या हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. निश्चितपणे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ते मांडण्याचा प्रयत्न करेल. रविवारी भूपती ह्याची डॉक्युमेंटरी येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्लीज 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 पाहायला विसरू नका. खूप छान डॉक्युमेंटरी असेल. त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगेल की नेमकं भूपती आहे कोण आणि भूपतीने का आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे. आता शॉर्ट न्यूजमध्ये आपण एवढंच सांगू शकतो. I hope तुम्ही ह्या सर्व गोष्टीला एन्जॉय करत असाल. चहा पिऊन सकाळ खूप एंटरटेनमेंट झाली असेल आणि मी तुम्हाला थोडंसं एंटरटेन करण्याचा प्रयत्न केला असेल. माझ्याकडून एक सबस्क्राईब, oh thank you, thank you. Please असं सबस्क्राईब करत राहा. मी खूप मेहनत करेन, अजून मेहनत करेन आणि प्रयत्न करेन की तुम्हाला नॉलेज, माझ्याकडून नॉलेज शेअर करायचं, बाकी काही नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला नॉलेज शेअर करायचा प्रयत्न करेन. मला तुमच्याकडून काहीच नको आहे, फक्त आणि फक्त तुमचं प्रेम हवं आहे. आता निरोप घेऊ शकतो का मी? कारण आता लोकं लाईव्ह यायला लागलेत. मी एवढं मेहनत घेतली, एवढे न्यूज पसरवले, पण मगासपासून 2-3 2-3च लाईव्ह होते आणि आता लगेचच लोकं लाईव्ह यायला लागलेत. पण आता निरोप घ्यायची वेळ झाली, कारण मला जॉबला देखील जायचं आहे आणि जर असंच लाईव्ह राहिलं तर मला जॉबला लेट होईल. पण उद्या भेटू नका प्लीज, उद्याच्या लाईव्हमध्ये या. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण बोलूया, अजून छान न्यूज घेऊन येईन आणि अजून छान एंटरटेनमेंट करेन, डिटेलमध्ये न्यूज सांगेल आणि शॉर्टमध्ये माझं मत काय असेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ओ thank you, thank you. ठीक आहे, आता मी निरोप घेतो, नाहीतर मला खूप लेट होईल जॉबसाठी. आणि उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की या. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि पुन्हा एकदा सांगतो, भाईगिरी दादागिरी करू नका. पुण्यामध्ये जरा जास्त भाईगिरी दादागिरी वाढलेली आहे आणि पोलीस देखील खूप ऍक्टिव्ह झालेली आहेत. पोलिसांना संशय जर आला तुमच्यावरती किंवा तुमच्यावरती जर गुन्हा दाखल झाला तर मी लिटरली सांगतो तुमचं आयुष्य बर्बाद होऊन जाईल. तुम्ही आयुष्यभर कोर्ट कचेरी करत बसाल. सध्या माझ्या निदर्शनास अशी गोष्ट आलेली आहे, भरपूर जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. का तर ते चौकामध्ये उभे राहून सामान्य लोकांवरती दबाव टाकतात, सामान्य लोकांना छळण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या भाईगिरीमधून काही होत नाही. तुमच्या आई वडिलांचं नाव फक्त आणि फक्त खराब होतं. आता तुम्ही बघू शकता, भूपतीने जर एवढा मोठा नक्षलवादी जर त्याने आपलं आत्मसमर्पण केलेलं आहे तर एवढं लक्षात ठेवा की कायद्यापुढे कोणी नाहीये, कायद्यापुढे भूपती देखील नाहीये. ज्याच्याकडे AK-47 होती तो देखील कायद्यापुढे नाहीये. तर आपण तर गल्ली गोळ्यातले भाई लोक आहोत, तर शांत बसा, कायद्याच्या पुढे जाऊ नका, पोलिसांच्या पुढे जाऊ नका, कायद्याचं पालन करा, संविधानाचं पालन करा आणि एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटू.